आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. आमदार महेंद्र थोरवेंना तटकरे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं दुकान चालत नाही. खालापूर राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांची प्रतिक्रिया.
1 जूनला महाड या ठिकाणी कार्यक्रम झाला. कार्यक्रम होता वाढदिवसाचा, गुणगान गायलं तटकरे साहेबांचं. तटकरे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय महेंद्र थोरवेचं दुकान चालत नाही. असं कुठं कर्तृत्वच नाहीये त्याची दखल घेतली जाईल. त्यांना दखल घेण्यासाठी तटकरे साहेबांचं रोज नाव घ्यावं लागतं आणि ते नाव सुद्धा ते वेगळ्या पद्धतीने घेत असतात, विचित्र पद्धतीने नाव घेतात. महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे, विचारांची देवाणघेवाण होत असते, वैचारिक देवाणघेवाण होत असते. ज्या पद्धतीने भाषा वापरतात, निश्चित कर्जत खालापूरमध्ये ह्याच्यापूर्वी झालेल्या आमदारांनी अशा प्रकारची वक्तव्य केलेली नाही आहेत.
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर महाड इथं मंत्री भरत गोगावले यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अभिष्ट चिंतन सभेत कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी जोरदार टीका केली. ते या टीकेचं उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस संपर्क कार्यालयात पत्रकार परिषदेत आयोजित केली होती. त्यावेळी खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे यांनी या टीकेला उत्तर देताना आमदार थोरवेंना तटकरे साहेबांचं नाव घेतल्याशिवाय त्यांचं दुकान चालत नसल्याचं आपल्या शैलीत खिल्ली उडवली आहे आणि थोरवे यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध केला.
महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आहे, विचारांची देवाणघेवाण होत असते, वैचारिक देवाणघेवाण होत असते. ज्या पद्धतीने भाषा वापरतात, निश्चित कर्जत खालापूरमध्ये ह्याच्यापूर्वी झालेल्या आमदारांनी अशा प्रकारची वक्तव्य केलेली नाही आहेत. महेंद्र थोरवे म्हणजे कर्जत खालापूरला लागलेला एक कलंक म्हणायला हरकत नाही. वालवी ते ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी नुकसान करतात. खालापूरमध्ये त्या मोठ्या मोठ्या गोष्टी करतात. मी 2000 कोटीचा निधी आणला. मित्रांनो, माझे पत्रकार खोपोलीमध्ये कर्जत खालापूर पळसदरी रोड आपण कित्येक वर्ष पाहताय. त्या रोडची अवस्था तुम्ही सगळे पाहतायत आणि प्रत्येक जण ज्यावेळेला खड्ड्यामध्ये गाडी आपटते निश्चित महेंद्र थोरवेंचं नाव घेतात आणि कशा पद्धतीने घेतात ते मी विचार नाही करत. माझ्या खोपोली फाट्यावरती जे काही ट्रॅफिक होते, कर्जत चार फाट्याचे ट्रॅफिक होते, खरंच मित्रांनो हा विकास केला या माणसाने. खोपोली या खालापूर तालुक्यामध्ये एक अद्ययावत हॉस्पिटल नाहीये, एक अद्ययावत अँब्युलन्स नाहीये. 2,500च्या गोष्टी करतात. मित्रांनो, मग विकास झाला का? खालापूरमध्ये पार्लेसारखी कंपनी, 300 लोकांची कंपनी, त्यामध्ये काही माझ्या महिला काम करत होत्या. आमदार महेंद्र थोरवेंनी हा प्रश्न त्यांचे कामगार मंत्री, रोजगार मंत्री भरत गोगावले यांची चर्चा करायला पाहिजे होती. उद्योग मंत्री उदय सामंत आहेत. माझ्याकडे नारंगी MIDCचा प्रश्न जवळजवळ 10 वर्ष प्रलंबित आहे. शेतकऱ्यांना त्या जागेवरती काय करता येत नाही. मग काय करतात महेंद्र थोरवे? खरंच विकासाचं काम करतायत का फक्त शिंतोडण्याचं काम करतायत? ते सांगतात सुनील तटकरे साहेब तुम्ही पुढच्या निवडून येणार नाहीत. माझं असं म्हणणं आहे, रायगड मतदारसंघ खूप दूर आहे, आपण कर्जत खालापूरमध्ये राजीनामा देऊन परत निवडणूक जिंकून दाखवावी. सुनील तटकरेंचा एक सैनिक सुधाकर घारे यांनी तुम्हाला घाम फोडला होता अपक्ष 15 दिवसामध्ये. पहिले सुधाकर घारेंची तर तुम्ही त्यांचा सामना तर करून दाखवा. तटकरे साहेब तर लय लांब आहेत. तुम्ही आमच्या आदिताईला बोलता व आमच्या आदिताई सर्व मंत्र्यांमध्ये उत्कृष्ट मंत्री म्हणून तिची महाराष्ट्र सरकारने गौरव केला, मुख्यमंत्र्यांनी गौरव केला. सर्वसामान्यांच्या मनामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये पालकमंत्री जर कोणाला होणार असेल तर आदिताई. आणि हे आम्ही नाही बोलत तर उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊतांनी सांगितलं, जर भरत गोगावलेंना पालकमंत्री पद दिलं तर रायगड जिल्ह्यामध्ये गुंडा राहील. मग खरंच आपण अशा व्यक्तीला रायगडचं पालकमंत्रीपद दिलं पाहिजे? आमच्या आदिताईंनी जे काम केलं, लाडकी बहीण, जिथं भारताचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शहा असतील, आमचे अजितदादा असतील, ते सर्वजण कौतुक करतात. आणि आम्हाला सुद्धा अभिमानाची गोष्ट आहे का अशी व्यक्ती आपल्या रायगड जिल्ह्याची मित्रांनो निश्चित पालकमंत्री होईल.
यावेळी प्रदेश सरचिटणीस भरत भगत, एकनाथ धुळे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खालापूर तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे, कार्याध्यक्ष भूषण पाटील, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर यांच्यासह कर्जत खालापूर प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.